तुम्ही काय बोलला तू?
शंभर टक्के कोणा कोणाला पडले म्हणल्यावर पिऊन हात वरती केलता.
कुणी विचारलं होतं?
कोणत्या कार्यक्रम मधला हो होता कार्यकर्ता.
रोटरी क्लबचा
रोटरी क्लब.
हा काय बोलली होती तू?
हातवर केलत
तोंड दाखव तुझं. कशासाठी हातवर गेलती? तोंड दाखव.
शंभर टक्के येणार म्हणून
हा तुला शंभर टक्के पडणार आहे.
हा मग.
नाही नव्वद टक्केसाठी केलत
अय आवी. आवी का तुला किती पडणार?
मला
ते शेंबडी चल.
मला शंभर टक्के पडले आ, संसारात
हे आमच्या घरातली सगळ्यात गोरी.
बरोबर आहे बरोबर
आ, काका
हा.
अ, इथे कॅमेरा फिरवा
काका तिकडे
हा काय?
संसारात शंभर टक्के पडले
शंभर टक्के भेटलेत मला
संसारात तुला शंभर टक्के नाही भेटले.
म्हणून माझी सासू माझ्या इथे राहते
नवऱ्याला विचारा.
हा हा.
नवऱ्याला विचारा नवऱ्याला.
हा?
नवऱ्याला विचारा.
हा. हा आमचे अं, आता मित्रांनो अं, याला या सगळ्यांना मी एक प्रश्न विचारणार आहे. कन्नडमध्ये आणि हे लोक मराठीमध्ये उत्तर देणार आहे. कोण देतं बघू हा?
मला नाही येत हो एवढे एवढे प्रॉपर नाहीत कन्नड.
हाट्या म्हणजे काय?
हाट्या म्हणजे हाट्या म्हणजे काय ग मराठीमध्ये
ओ डेंजर हे हे आम्ही नाही सांगू शकत
भोसडीच्या.
हाट्या म्हणजे मुड्या
भोसडीच्या.
मुड्या म्हणजे हाट्या हाट्या म्हणजे मुड्या
शिवी
हा बोल काय बोलला तू? हाट्या म्हणजे काय?
आटा म्हणजे भोसडीच्या.
नाही नाही पागल मुड्याच बोलतात हाट्या म्हणजे मुड्या मुड्या म्हणजे हाट्या
हा हा असंच काहीतरी आहे औ.
किती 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 नालायक लोक आहेत त्यांना बघा काही माहीत नाही. किती नालायक लोक आहेत किती नालायक.
म्हणजे कुत्र्या असं मुळे
हाट्या.
नाही म्हणजे कुत्र्या.
नाही.
नाही म्हणजे नाही असं नाही
नाही बी ते आणि ही आणि कुत्र्या.
तुला नाही माहिती. घंटा यांना काय माहीत नाहीये नुसतं भाव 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 चालू आहे.
घंटा माहितीये
घंटा माहिती यांना मंदिराचा. टांग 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 वाजवतात. हम्म, साक्षीला माहिती बघा. सांग साक्षी. हा.
अहो, गप गप बसाव का लिहू द्या असाइनमेंट माझं.
काय?
असाइनमेंट लिहू द्या मला.
हा बघा.
कामापुरतं बघा लिहून यायला लागलंय
हा कामापुरता कसा हे करतो? हिला लावला कामाला हिला दहावीत नव्वद टक्के कसं पडणार का माहिती त्याचे असाइनमेंट लिहून देते. स्वतःचे तर पूर्ण येत नाही. हा हाय का नाही अविका? अभ्यासच करते का ही?
मी पेपर मध्ये पास
अरे तू त्या पेपर अविकाची मजा माहिती का तुला?
नाही हो.
अविकाची मजा काय?
हा.
अविकाने काय केलं होतं? सगळं पुस्तक एकदाच भरून टाकली.
पाणीपुरीसाठी
अं, पाणीपुरीसाठी सगळं पुस्तक भरून टाकली आणि मॅडमला दाखवते मॅडम म्हणते कोणी लिहून दिलं?
आणि रात्री
हा ना?
सुशीलला
आणि म्हणते काकूने लिहून दिलं
म्हण काकू ए तिच्या पुस्तकं का भरून लिहिली तू?
मी नाही लिहिली तीच लिहिली तिला तिला झोपच येत नाही.
ए कोण लिहिले?
झोप बोलली की मी आम्ही बघते अशी आम्हाला उठून उठून अशी बघते मी तिला बघते हा, गपचूप बाहेर जाते येते आणि ते वही घेते परत लिहिते परत थोडा हात दुखले इकडे तिकडे बघते परत बसते. येड्या का झोपतच नाही.
होय अविका.
आणि ते लिहित बसते
आ परत पाचशे रुपये त्याच्या बाप तिच्या पप्पाला पाचशे रुपयाचा बांबू लागला. पुस्तकं आणले परत नोटबुक घेऊन आले नोटबुक.
परत
हा जाऊ दे ते हे प-
ए तू हा हे डान्स पप्पा डान्स हा ते असं हा, हा डान्स हा हे बघा.
ए कंबर आला असं असं ए लाजल्यावर किती सुंदर दिसत बघ माझं लेकरू
झुके का नाही साला. हा साक्षी तू एवढी का गोरी आहे? त्याचा प्रश्न उत्तर दे.
असं हसतो बघ तो लाजल्यावर
हा काका ते ते आपण कालचा व्हिडिओ
<laughs> ए, एवढी कशी गोरी आहे काय माहिती?
हा साक्षी मला काय बोलते माहिती का मला बोलते मी सकाळ मी काका मी कुठं काळी आहे? मी गोरी आहे म्हणलं हा, मी म्हणलं तू साक्षी तू एवढी गोरी आहे
कधी बोलली
नाही नाही आहे की गोरी ती
अंधारात
दादाने किती हसलं
ती काय रड-
साक्षी तू एवढी गोरी आहे अंधारात
काका काय
ती काय रड
उभी राहील ए श, श, ऐक साक्षी एवढी गोरी आहे अंधारात उभी राहिली ना फक्त दातच दिसतील
काय मी नाही ऐकली बाई
डोळे डोळे
हा?
का कर
अं, हा
डोळे डोळे
काढलं हसलं त्याच
तू तू डाबरे आहे
मी सा मी काळ आहे
सगळेच डबरे
मी बी काळीच आहे मी बी काळीच आहे कबूल तर कबूल काळी तर काळी
हा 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 बाप्पा hi guys love you
काळ तर काळ
मी आपण लाजत नाही बाबा आपण बिनधास्त बोलतो
guys तू बोलू नको हा हा तू कर तू कर बाप्पा हाय
काय करू नको बोलते तुला
नॅचरल कलर आहे.
गाईज
हाय गाईस
ओरिजिनल आहे
अरे यायला झालं तोंड आहे.
हा हा येते तो
हाय गाईस.
हाय गाईज.
हा अशा प्रकारे झालेला आमचा मिनी ब्लॉग लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा.